नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेचा ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आली आहे. तर मंडळी, या महिलांचे फॉर्म पात्र करण्यात आले आहे, म्हणजेच मंजूर करण्यात आले आहे. तर मंडळी, कोणकोणत्या महिलांचे अर्ज मंजूर करण्यात आले आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका आणि चॅनलला लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, या महिलेचा भरलेला फॉर्म अप्रूव्ह करण्यात आलेला आहे, म्हणजेच ही महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेली आहे. पूर्वी या ठिकाणी पेंडिंग टू सबमिट हे ऑप्शन दाखवत होते, परंतु या ठिकाणी ग्रीन कलरमध्ये अप्रुव्हल दाखवत आहे. तर मंडळी, या ठिकाणी कोणकोणत्या महिलांचे फॉर्म मंजूर झाले आहेत बघा. ज्या महिलांनी लाडकी बहीण या योजनेचा साठी सुरुवातीलाच अर्ज केला होता आणि महत्त्वाचं म्हणजे त्या फॉर्ममध्ये अचूक माहिती भरली होती, त्याच महिलेचे अर्ज आजपासून मंजूर करण्यात सुरू झाले आहे. त्याच्यानंतर मंडळी, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांनी नारी शक्ती दूत या ॲपवरती जाऊन भरले आहे, या अर्जाची छाननी सकाळपासून सुरू असल्यामुळे नारी शक्ती दूत हे ॲप बंद आहे. ज्या महिलांनी अर्ज भरले नाही त्यांनी घाबरायची गरज नाही. हे ॲप लवकरच ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सुरू करण्यात येणार आहे. अशा प्रकारे मंडळी, लाडकी बहीण संदर्भातील नवीन अपडेट होती. तर चॅनलला नवीन असणार तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लवकरात लवकर जाऊन बेल आयकनला क्लिक करा. तर भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.